अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य, अनेक वेळा मंत्रिपदावर असलेले आमचे मार्गदर्शक सुधीर भाऊ यांनी अशासकीय ठराव विधानसभा ठराव क्रमांक 7 यांच्या माध्यमातून उपेक्षित वंचितांच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश निर्माण करत सामाजिक न्यायासाठी आयुष्य खर्ची घालणारे, अस्पृश्यता निवारण आणि स्त्री शिक्षणाचा संघर्ष करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोपरांत भारतरत्न या सर्वोच्च उपाधीने सन्मानित करावा, यासाठी राज्य शासनाने केंद्र शासनाकडे आग्रह धरावा अशी शिफारस ही विधानसभा शासनाला करीत आहे. अध्यक्ष महोदय, सुधीर भाऊ हे ज्येष्ठ सदस्य आणि त्यांनी अनेक आपल्या या विधानसभेमध्ये ठराव मांडले. अध्यक्ष महोदय, आपल्या या महाराष्ट्रामध्ये अनेक महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र ही खरं रत्नांची खाण आहे आणि ज्यावेळेस आपण महापुरुषांचा उल्लेख करतो त्याच्यामध्ये क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा अग्रक्रमाने उल्लेख करत असतो. अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये ज्या काळामध्ये महिलांना घराबाहेर येण्याची मनाई होती त्या काळामध्ये स्त्री शिक्षणासाठी त्यांनी संघर्ष केला. त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी अनेक सामाजिक विषय मांडले. अध्यक्ष महोदय, अस्पृश्यता असेल, बालविवाह असेल, विधवा विवाह असेल, मुलींचं शिक्षण असेल, यांच्यासारख्या अनेक विषयांना त्यांनी हात घालला आणि त्या काळामध्ये लढा देखील दिला. त्या काळामध्ये अत्यंत संघर्षमय जीवन देखील या दाम्पत्याने त्या काळामध्ये काढलं. आणि आज मला वाटतं की या देशामध्ये जे सरपंच पासून तर राष्ट्रपती पदापर्यंत ज्या आमच्या माता भगिनी पोहोचू शकल्या तर त्यांच्यामध्ये प्रयत्न हा सावित्रीबाई फुले, महात्मा सूर्य क्रांतीज्योती फुले यांचा होता. आणि मग अध्यक्ष महोदय, त्यांनी जे सत्यशोधक समाज ही यांची स्थापना केली आणि त्या माध्यमातून जो त्यांनी कार्य केला तो उल्लेखनीय, तो प्रेरणादायी आहे आणि महाराष्ट्रामध्ये सतत आपण त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुधीर भाऊ, आपल्याला माहिती आहे की आपलं हे महायुतीचं सरकार जे आहे या महापुरुषांच्या विचारावर आधारित हे सरकार आहे आणि या महापुरुषांचा विचार जो आहे तो घेऊन चालणारं हे सरकार आहे आणि त्यामुळे सातत्याने आपल्या माता भगिनींसारखी लाडकी बहीण योजना असेल, अशा अनेक योजना या सरकारच्या माध्यमातून आल्या. आपण जो विचार मांडलाय अत्यंत स्तुत्य, स्वागतार्ह आणि म्हणून आपण जे भूमिका मांडली ती खरं तर अनेक वेळा आपण आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये अध्यक्ष महोदय हे जे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी जे केलेलं कार्य आहे हे खरं याच्या माध्यमातून आपण सारेजण प्रेरणा घेत असतो. आपल्याला माहिती आहे की त्यांनी शिक्षण हे समाजाच्या विकासाचे महत्त्वाचे साधन आहे. महिला आणि शोषित यांना समान अधिकार मिळाले पाहिजे. अस्पृश्यता आणि जातीभेद याच्यासारख्या सामाजिक समस्या दूर झाल्या पाहिजेत. विवाहांचा पुनर्विवाह म्हणजे विधवांचा पुनर्विवाह झाला पाहिजे. या अशा अनेक विषय त्यांनी मांडले आणि आपण जी भूमिका घेतली ही खरं तर अत्यंत महत्त्वाची. हा विषय पूर्वीच्या काळामध्ये कधीतरी व्हायला पाहिजे होतं, पण कदाचित आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हे होणं क्रमप्राप्त असेल. मला माहिती जी आहे त्याच्या माध्यमातून 2000मध्ये, 2015मध्ये, 16मध्ये, 18मध्ये अशा प्रकारचा पत्रव्यवहार हा देखील झालेला आहे आणि हा प्रयत्न देखील झाला आहे, परंतु अधिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि सुधीर भाऊ, आपण जी भूमिका मांडली आहे ही खरं ह्या सरकारची भूमिकाच आहे, ह्या सरकारचा विचार आहे आणि आपण ज्येष्ठ सदस्य असल्यामुळे आपण ही भूमिका मांडली आहे. मी अध्यक्ष महोदयांना विनंती करेल की 10 तारखेला जी आपली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे, पण 10 म्हणो 11 म्हणो, कारण आज आता शेवटचा दिवस 11 असेल, त्यावेळेस आपण 2 ओळीचा ठराव या महाराष्ट्रामध्ये या विधानसभेमध्ये, पवित्र विधानसभेमध्ये मांडूया आणि सारे सदस्य मला वाटतं एक मताने, एक दिलाने, एक विचाराने या ठरावाला मंजूर करतील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करू इच्छितो. हे महत्त्वाचे विषय जे आहेत हे काळाच्या ओघामध्ये कधी कधी राहून जातात, पण पूर्वीच या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि एवढंच नाही तर पुढच्या काळामध्ये दिल्लीमध्ये पाठपुरावा करण्यासाठी स्वतः माझं खातं देखील आपल्याला माहिती आहे की प्रोटोकॉल विभागाच्या माध्यमातून पूर्वी ठराव जायचे, त्याच्यात अनेक विषय, अनेक लोकांचे नाव जायचे, पण आता नवीन सरकारमध्ये नवीन पद्धत झाली. जे समाजातले वंचित आहेत, जे समाजातले शोषित आहेत, त्यांना कुठले वशिला कोणाचं शिफारसची गरज नसते. डायरेक्ट पंतप्रधान कार्यालयामधनं, दिल्लीमधनं, देशामधले जे विविध लोक आहेत त्यांना विविध पुरस्कार झाले जातात. आणि म्हणून हा जो एक महान मोठं कार्य या देशासाठी नाही तर या जगामध्ये देखील केलेलं आहे. आज देखील सुधीर भाऊ, अमेरिकासारख्या प्रगतशील राज्यामध्ये, प्रगतशील देशामध्ये अजून महिला राष्ट्रपती होऊ शकली नाही. त्यांच्यामध्ये मतदानाचा अधिकार 1960मध्ये महिलांना मिळाला. आणि म्हणून मी मी म्हणणारे देश हे सुद्धा आज आपल्या मागे राहिले आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे दोघं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा फुले यांनी जे त्या काळामध्ये 1800च्या काळामध्ये जे भूमिका केली त्याचा आपल्याला प्रचिती पाहायला मिळते. आणि पुढच्या काळामध्ये जे जे कोणी आमदार इच्छुक असतील, यायचा प्रयत्न करतील, त्यांना घेऊन माननीय राष्ट्रपतीकडे आपण त्यांच्याकडे वेळ मागूया आणि क्रांतीसुर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल आदरच आहे आणि त्या माध्यमातून पाठपुरावा करू असं मी आपल्याला आश्वासित करतो. आणि हा ठराव शासनाच्या माध्यमातून आपण एक व्यक्तिगत भूमिका मांडली, पण शासनाच्या माध्यमातून, कारण शासन सुद्धा त्या विचाराचं शासन आहे, म्हणून त्या शासनाच्या माध्यमातून आपण जाऊया. आणि मग हा ठराव व्यक्तिगत स्वरूपाचा न करता, म्हणजे आपण अशासकीय ठराव मांडलेला आहे तो मागे घ्यावा किंवा स्थगित करावा आणि पुढच्या काळात शासनाच्या माध्यमातून हा प्रयत्न होईल असं मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. धन्यवाद.
अध्यक्ष महाराज, अतिशय समर्पक उत्तर आणि भावनाप्रधान उत्तर माननीय मंत्री महोदय Jaykumar Rawal यांनी दिलं, त्यांचं खूप खूप अभिनंदन. विनंती अध्यक्ष महाराज आपल्याला एवढीच आहे, तसंही तुम्ही प्रेम करतच आहात, तर पुढच्या आठवड्यात कोणताही दिवस ठरवून हा ठराव आपण करावा. या अगोदरही पत्रव्यवहार मीही केले आहे आणि काही विषयांवर तर मी 400-400 पत्र लिहितो, सवय तुटली होती, पुन्हा सुरू करतो आहे. तर मग आपल्याला माझी विनंती आहे की आपण ठराव केल्यावर जयकुमार रावलजींनी कोणतंही जर तर किंतु परंतु बट नो शासकीय शब्दाचा कोणताही वापर न करता अतिशय समर्पक उत्तर दिलं. मी या ठरावाच्या